हो हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. नाही बघा, नुसती ब्लॉग मध्ये यासाठी नुसती मागाशी भांडणं चालू होती जागेवशी, मला इकडे बसू दे तिकडे बसू दे. आता काय असतं, हा आता एकी झाली, मागाशी भांडणं आलत्या. हे झाला गपरा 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 गपरा. हे हिला तर हे असल्या पोरी या. उद्या आहे गौरी ना, आम्ही चालल्या आज गौरी आणायला. म्हणजे सोनू काय आणायचं असतंय?
पत्र्या.
पत्र्या म्हणजे काय, कसली असतं?
टेड्डा आणायचं, टेड्डा.
टेड्डा आणि
ते फक्त टेड्डा आणायचं.
फक्त टेडच का? तुम्ही टेड ते बघला असतील पिटोरीच्या ब्लॉग मध्ये, तेच आणायचे. तरी पण आता परत दाखवील. नुसती गोंगड भरताय, मारल्याशिवाय गप नाही बसत. म्हणून आता बघू जातो आम्ही.
ओ मागा,
परत दुसरा आपला आपला असा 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 म्हणजे काय सांगे ना.
ओ मागा, चांगली चांगली चमक देऊ ना त्याला. कला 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 कला. ओ मागा.
हा गाईज, मी ब्लॉग सोनूच्या मोबाईलमध्ये बनवतोय. माझा मोबाईल ठेवला मी इथं सेफ, असा स्टोरेज भरायला नको. मग सीजन एडिट मारायचा, ब्लॉग टाकायचा. भेंडी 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 नाही, तू काय बोलतो मला भेंडी बोलले.
भेंडी भेंडी मागा,
इकडं पप्पा सही घेतले गौर बनवायला. हे बघा सेम अशी बनवायची. यांचा काय ओ मागा
ओ मागा.
गणपती न गौरीचा मुकुट बघा येऊ. इकडं हात, इकडं वहिनी आणि आई जेवणाच्या तयारीला लागल्यात. वहिनी जेवायला काय?
भाकरी.
हा भाकरी सोबत काय?
भाकरी पनीर चिल्ली आणि बिर्याणी.
बास बास, माझा काम पीठ झाला.
बिर्याणी आणि
कधी? रात्री ना?
हा
बिर्याणी.
ओके, माझा काम पच्चीस झालाय.
हा.
आई तुम्ही काय करायला घेतलाय?
मी काय शिमला मिरची कापले आणि कांदा कापते.
हा ओके ओके. नाही हे बघा राईस
राईस हे या पनीर पनीर.
पनीर. ओके मध्ये सगळं काम आहे. काही आता आम्ही निघलो गौरी आणायला ना, पावसान भर पावसान चालले. हे बघा छत्र्या छत्र्या उकडून चालल्या. छत्री काय अजून एक लागेल का?
का म्हणते? हा.
हा आईला तर नाही. ए तुम्ही कशाला येतो, तुम्ही नका येऊ, घरी बसा. आम्हाला इथे छत्री नाही ना, या दोघी छत्री घेऊन चालल्या. म्हणजे आता सगळ्या बायका ना आता जातो देवलावर. आता गावांशी निघलो, देवलावर झाला, कारण की तिथनंच आणता टेड. पिटोरीच्या ब्लॉगमध्ये बघलो ना टेड, तेच टेड, बाकी काय नाही. म्हणजे तिथनं किती एक ते दोनच आणायचे टेड, बाकी घरी आणून ठेवल्यात ऑलरेडी, ते दाखवतो घरी गेल्यावर. आता आलो जस्ट देवलावर. गेल्या ना अर्ध्या बायका, अर्ध्या इकडे ना या वरती चालल्या इकडे. पाठवले कुठं टेड्डा शोधायला. वहिनी भेटला का? कुठं आहे? कुठं शी पारले असतो आता. कुठं कुठं हेच का?
ते बघ तिथं. तो बघ, दिसते का फुलं? हा, तोच तोच.
ओके, वहिनीने काम केलंय आल्यावर का काहीतरी घेतली आई पूजन करायला.
मग
तुला पूजन झाला न असलं सेम पाच पाहिजेत, पाच अजून इकडे शोधायला लागतील. पाच टेड घेऊन झालं ना आता जातो खाली देवलान. बघा पुढं कसं आहे, गाणी काय बोलतील बायका. आता सगळा काही झाला यांचा पूजन वगैरे, ते टेड वगैरे घेऊन आलो. आता देवलात देवलात काही नाचतील वगैरे या बायका, ते सगळं दाखवतो मला प्रोसेस. बाबा काय आहे नाही त्या अगराचं आमंत्रण असतं ब्लॉग बनव. सगळ्या बायका बसल्या तशी अजून यावच्या आहे नाही, हिचं काही फोटोशूट चालू आहे अजून इथं. आता सगळ्या चालल्या गावात आपापल्या घरी. कंटाळलो अक्षरशः यांचा फोटो काढून, बेदम फोटो काढायला सांगतात. फायनली गाईज आता आलो घरी. नाही इकडं शूटिंग चालू आहे कंटिन्यू, दोन दोन मोबाईल हाताने लागतं नाही बघा. रील्स रील्स बनवाटी, बाकी काय नाही. फायनली आता आमच्या सगळ्या ताई मंडळी आल्या, दाबे बेले आणल्या गावाला, देवाला दिलीच नाही. या बघा सगळ्या किचन मध्ये सगळ्या नुसता गिचकाट करून ठेवला हे बघा.
चिल्ली बनवता पनीर चिल्ली.
हा या काय यो पनीर पनीर चिल्ली चालू आहे का? यांची डेअरी आहे म्हणून हिला जास्त जमतंय, बाकी काय नाही. अं, कुठला
यो काला
काला सॉस नाही,
दर घरजा
नुसती यांची अशीच नुसती कटकट चालू असते, बाकी काहीच नाही.
चालू असते. दिव्या आमंत्रण केलं नाही.
हा इकडे हा काय म्हणते, दाबेली कोणी आणले? कोणी? दिव्याने आणले का? आरतीची येल झाली आता खाते दाबेली. इकडे डोलक्या वाजायला बसला पप्पा. इथेशी गौर बसल आमची उद्या. आता आम्ही आरती ठेवले बाजूला न सौम्या गाणी बोलतो. सौम्या गाणी बोल बोल,
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no, Papa. Telling lie, no, Papa. Open your mouth. Ah, ah, ah.
आपला डायलॉग होऊन जाऊ दे, डायलॉग होऊन जाऊ दे.
Oh my God.
सुख करता दुःख.
आता जस्ट बसलो जेवायला, म्हणजे अर्धी बगर खाली नाही, इकडे बाकी सगळी पब्लिक बसले. आणि काको आई बाहेर आहे अजून, दीदी सगळे जेवण वाढतात. बिर्याणी पण आहे ना सौम्या, सौम्यानी भरपूर बिर्याणी घेतली बघ, दात बघ सौम्याचं. आता आलो पनवेलला, पनवेलचा महागणपती बघायला. आता आतमध्ये बघा कसा आहे.
तन्नो श्री विष्णु प्रचोदयात्। हरिः ओम। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो श्री अकल सुबोध विचार। पुष्पांजलि अर्पण करो। सत्य सनातन वैदिक धर्म की, सत्य सनातन वैदिक धर्म।
आता पनवेलच्या महागणपतीच्या इथनं आलो ना, आता आलो पनवेलचा ओंकारेश्वर. इथं आतमध्ये बघा आता इथला एक नंबर वाटतं, पण तिथं दर्शन नाही वाटलं. तिथं पूजा चालू होती, इथं दर्शन भेटेल. गाईच आता गणपतीचं दर्शन झालं पनवेलच्या, दोन दोनच गणपती केलं कारण की आम्हाला दोनच माहिती होतं. आणि आता आलो लेकला, संकेत आणि मी काही जास्त शूट करायला नाही वाटलं गणपतीच्या इथं.
मंगल मूर्ती
नाश्ता खापलाव पकडे होतं. सो काय आता जस्ट विनांची ना गाणी बोलून झालं आणि नाश्त्याला थांबल्यावर आता मी घरी जातो. माझ्या लक्षातच नाही का गौर बनवायला घेतले म्हणून. आता बघू किती रेडी झाले किती नाही रेडी, दाखवतो ते तुम्हाला. वट लाल झाले असतील, मंचुरियन येतो. पप्पा हार बनवतात न इकडं अजून गौर झाली नाही बघा, गौर अजून साडी घालतात. किती वाजायला आला? एक वाजायला आला, एक. तरी गौर आमची पोरी होईना. कोण कोण आहे? ताई, दीदी, दादा, वहिनी. वहिनी बसले नुसती, सोनू, चार पाच जण आहेत गौर बनवतात मस्त. अशी कोलीन बनवायची, कोलीन मागाशी दाखवली ना तुम्हाला, सेम तशी बनवायची. आता आपली काही गौर दाखवून झाली, आता तिथं गाणीच आपण बोलत राहू. गाण्यांच्या क्लिप मी माझ्या मोबाईलमध्ये घेतलं नाही, तिथनं कोणत्या मोबाईलमधला घेतो आणि दाखवतो.
बिड्डा निसाला घेतलाय रातचे न वाजले मग किती, पावणे तीन वाजल्यान. पावणे तीन वाजता बिड्डा निसाला घेतले. भेंडी नाद. आता जस्ट घरी आलो विनयन चेतना न
हे
ती पांडू नगर
साडेसात वाजायला आले आणि अजून बिड्डा निसाचा चालू आहे यांचा. बिड्डा काही खपत नाही.
हा.
आणि इकडे पाहुण्यांच्या काय बनवलं घेतलंय तुम्ही?
पातोडा,
पातोर आहे ना? Okay okay.
गौरीचा ओवसा,
गौरीचा ओवसा करा करायला
पावसाळा आहे.
पातोडा, दिव,
घेतलाय. गौरीचा ओवसा
हा हा.
भंडारा भंडारा भंडारा.
करायला घेतलाय. हा, दिवो भंडारा.
सो गाईज, आत्ता जस्ट उठलो मी. अं, काल किती सहाला झोपलो ना, आत्ता बारा वाजता उठलो. आता बाहेर काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. जेवण वगैरे बनवायचं चालू आहे. आंघोळ वगैरे धुली मी पाटक्यान. बघा आता सगळं रेडी झालेलं आहे इकडे जेवण वगैरे ना. दादा, ह्या काय करायला घेतले हो?
पैसे धुतले माझे.
पैसे घेतले, सुकवतोय बघ कसं. ह्यो गरम आहे ना म्हणून. ह्यो काय दादा? ही आमटी. याच्यात काय?
त्याच्यात भाजी आहे.
याच्यात बिड्डा आणि याच्यात भात. भात ओके मध्ये आहे सगळा. तर तो परेश संजय तो परेश झोपलाय अजून. न माझा बॉस त्याच्याकडे होता म्हणून तो घ्यायला आलतो. न परेश संचा गणपती दाखवतो बघा तुम्हाला, कसला एक नंबर गणपती आहे. फुल मोठा गणपती आहे. हे बघा गणपती बघा कसला मोठा आहे. डायरेक्ट मखरेल टच झालाय वरती. न ही मखर असली बनवले.
इकडे गौरीचा पूजन चालू आहे ना, पब्लिक आले भरपूर. आता आरती पण घेऊन टाकू लगेच.
इथं तयारी होताना किती टाइमपास झाला.
कोणच्या तयार आहे मग या बायकांचा असा तुझा कसा मस्त पावडर लावली काम पच्चीस.
तयाऱ्या यांच्या तयाऱ्या नको. हा झाला काम.
मग
मग आपले काय जास्त नाही तयारी करायला लागत.
यांचा सिमेंट थापा काय थापा त्या सगळा.
पीओपी करा.
हे बघ हे बघ हे बघ
नाही हो. मी नी केले कधी तयारी पण हा आठला तयारी झाली माझी. ती तयारी तशीच.
पासून शिनवला अक्षरशः कालपासून नुसतं फोटो काढायला लावता नाही. बघा सगळ्या लाईनी राहिल्या. पोर्ट्रेट मध्ये कसा घेऊ. आरती झाली ना, निवद आलाय ना, इकडे मला शिनवलाय. नुसतं फोटो काढायला सांगतो, नुसतं फोटो. हे बघ काय म्हणते, काय करू मग.
अरे आमचा कार आधी, आमचा कार आहे दोघींच मॅचिंग.
हे बघ बघला ना, नुसतं फोटो फोटो कसं गोरं करू का असं कालं ठेवू
आईचा तुमच्या ना माझा. काल कुठं काय पण काय.
मग. आता यांचं जस्ट झालं फोटो काढून, मिनिमम माझं काढून घेतलं आहे बघा फोटो मस्तपैकी एडिट करतो आता. न मखर बघा ही आमची आता ही गौर मखर काय मखर दाखवलेलीच आहे, फक्त गौर बघा. अं, कोलींचा लुक केलेला आहे कोलींचा. बसली सगळी घरां जेवाला मस्त दोन पंगत बसल्या. आणि वहिनी काय पालता तुम्ही जेवायमान वाढायचा तर.
फोटो काढायचा
हा हे बघ नुसतं फोटो बघा, जर मी बोलतो नुसतं फोटो फोटो फोटो.
आम्ही इथं जेवायला जागा नाही, आम्हाला भुका लागल्यात, खाऊ दे कशी जेवायला जागा नाही इथं, खाऊ दे, भुका लागल्यात आम्हाला.
कुठं बघला फोटो काढ काय मग यांना काय समजतंय फोटो बिटो काढता ना.
सकाळपासून उपाशी आहे आम्ही. बाराला उठलो मी, बाराला सकाळी बोललो आम्ही चाललोय, मग मी पटापट आंघोळ धुवून आलो.
मग मी पण तेव्हाच उठलो. हा का काहीच आता यांची रील बनवतोय मी बघा. थांब, वन टू वन टू. हे बघ ही मधीन आली. काय आईला तर काय आहे मी जेवायला बसल्यान. न आई जेवण कसं झालं आई?
मस्त झालाय पातोरा खीर लय भारी, एक नंबर.
मस्त ना, एक नंबर ना. कसं आलं जेवण? एक नंबर ना. आवरला का?
हा दोन नंबर.
दोन नंबर का? ओके. आई दमली नाही का तू अजून वाढून?
हा मी का नाही जमले अजून.
हा नक्की ना?
नाही
नाही तर मी व्हिडिओ चालू केले म्हणून बोलशील नाही दमलो.
नाही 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 जमलो.
काय काय
पाच वाजेपर्यंत जेवण वाढू.
हो मी पण घेतला जेवायला मस्त.
वाजव जोरान बाबा, वाजव जोरान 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 पाहिजे. काही इथं फुगऱ्या चालू आहे आणि मी सहज बोललो फक्त झपाई पाड घ्या या इकडे करत चालू केलं नाही. बघा यो माझ्या हातातच आहे, चालूच आहे फोटो, काय यांचं थांबत नाही. टोकर टोकर ए ए नाही झाली. फिरा फिरत राहा. ओके. काही तर त्यांचं नाच चालू आहे, बघलं ना शूटिंग तुम्ही कुठनं कुठनं मला पाठवता शूट करायला, बेकार. आता जस्ट जेवलो आणि चाललो आता आरतीला. हा मी आता बसतोय वाजवायला, कारण पप्पा गेलात गावात, वाजवायला चान्स भेटला तेवढाच. पण हात दुखतात, मारण्याचं दुखतात, काल वाजू वाजून पण दुखलं. गाईज आता आले कांदा घ्यायला नाही तर भेटला जीत माली आम्हाला मस्त गाडीमधनं असा हात करून बसलाय जशी फॉर्च्युनर. डिफेंडर कधी येणार आपली?
डिफेंडर जाऊ दे, काय बोलत नाही.
हा ठीक आहे, देवराज आणि मी आली, आम्ही चाललो आता. गाईज आता आलो बहीणच्या इथं.
ते आपले तीन वाजेपर्यंत.
बहीणच्या गौर बघा, एक नंबर गौर वाटतं, क्लासिक.
आणि बघ येऊन नाचतंय, गाणी नाही काय नाही ना नाचतंय.
मॅनेजर आहे तुला कसं वाटतं सांग.
आता आलो आम्ही जस्ट गुड्डूंच्या इथं ना. साऊंड वगैरे गुड्डूने भारी आणलाय, एक नंबर. न गुड्डूंची गौर बघा, आई बघा गौर गुड्डूंची ना. आई जवाईवाला होता का नाही मग?
हा. होता, तू आलाच नाही ना जेवाला.
तुम्ही बोलवलायच कुठं मला?
भरपूर भरपूर काय काय केलता, आलूवडी केलती, लाडू केलत, करंज्या केलत्या, पुरणपोळ्या केलत्या, डाळ भात, बिरड्याची भाजी, वडी,
काय होता अजून?
अजून पापड भजी.
मेन गोष्ट नव्हती का? लोणचा नव्हता का?
होता ना लोणचा, कोण नाही कोणचा.
हा, पण लोणचा कुठला होता? लिंबू का आंबा?
आंब्याचा होता, लिंबाचा होता, मिरची होती.
एवढं एवढं किती प्रकारचं आणलेलं?
तिकडचा चार पाच प्रकारचं होतं.
अरे बाबा बा बेकाई मकर कोणी बनवले?
हा, सुशांत गायकर.
सुशांत गायकर, एकच नंबर.
हा हा.
आता घेतलं आम्ही नूडल्सची तयारी करायला. अं, स- काय वहिनी हा विसरलो मी नाव. शिमला मिरची कापायला घेतले वहिनीनी. आता साहिल संचय इथनं आलो आणि चाललो इथेच संचय इथं, कारण तिथं पब्लिक आहे आपली. आता आलो जीत संचय इथं. इथेच या पाण्याने काय उभं राहिलंय तू?
मॅटर झाला रे थोडा.
काय झाला?
हनुमानाला घालती जड आला रे जास्त,
हा जड झालाय दगड, दगडाचा वेट जास्त आला.
वेट जास्त आला ते.
हा
बघ जी बघ होते.
सिस्टीम बघ. आता सगळी बरं आमच्या इथं आले न गाणी बोलायचे आहे ते त्यांना काय गुल पाहिजे बघ, गुल सोलते मम्मी इकडं बघा मस्त. आता गाणी बोलतो ती शूटिंग दाखवतो तुम्हाला.
तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
सो गाईज, आता आमचं गाणे वगैरे सगळं बोलून झालं ना, आता आम्ही चाललो कुणाल त्यांच्या इथं. खूप मोठा डाव बसला वाटतं त्यांच्या इथं, डोंगर डाव आहे.
टाइम बघ किती झाला पण आता टाइम बघा.
टाइम किती आलाय? किती?
तीन एकवीस, साडेतीन.
साडेतीन. हा मोठा आहे यश आणि आयुष.
शंभर पुरं कर, शंभर पुरं कर. ऐंशी शो बदाम सत्तर पाचशेची कलर आहे.
कलर बादशाची.
आलो आलो.
ब्लॉग बघला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्कीच. Bye bye.